नाना पाटेकर आणि अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या संकल्पनेतून स्थापन झालेल्या नाम फाउंडेशनच्या माध्यमातून उमरेड तालुक्यातील एका विधवा महिलेला आर्थिक मदत करण्यात आली. निर्मल अर्बन बँकेच्या कार्यालयात आयोजित कार्यक्रमात निर्मल अर्बन बँकेच्या अध्यक्ष पूजा मानमोडे यांच्या हस्ते शेतकरी विधवा रुचिता प्रशांत आगलावे यांना धनादेश वितरित करण्यात आला. यावेळी नाम फाउंडेशनचे समन्वयक उमेश पाटील उपस्थित होते. रुचिता यांचे पती प्रशांत आगलावे यांनी एक मे दोन हजार चोवीस रोजी कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली होती. त्यानंतर रुचिता यांनी नातलगांमार्फत नाम फाउंडेशनकडे मदतीची विनंती केली. फाउंडेशनने शहानिशा केल्यानंतर रुचिता यांना आर्थिक सहाय्य मंजूर केले. नाम फाउंडेशनने केलेले आर्थिक सहाय्य हे आपल्यासाठी संजीवनी असून मुलांच्या शिक्षणासाठी ही मदत उपयोगात आणणार असल्याचे रुचिता यांनी यावेळी सांगितले. पूजा मानमोडे यांनी नाम फाउंडेशनने घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक केले आणि समाजातील गरजू शेतकरी महिलांना सहाय्य करण्याच्या प्रयत्नांचे स्वागत केले. यावेळी रुचिता आगलावे यांनीही नाम फाउंडेशनचे आभार मानले. यावेळी वरिष्ठ पत्रकार आनंद आंबेकर, सोशल मीडिया अभ्यासक देवनाथ गंडाटे, संकेत मंगाम यांची उपस्थिती होती.